नमस्कार, Raj सेवन न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विलेपार्ले मुंबई येथील पार्श्वनाथ दिगंबर जैन धर्मियांचे एक मंदिर, गेल्या तीस वर्षांपासूनचे असलेले हे चमत्कारिक मंदिर. या मंदिराप्रती जैन धर्मियांची अर्थात श्रद्धा आणि भक्ती प्रचंड प्रमाणात होती, परंतु बृहन्मुंबईच्या मनमानी कारभारामुळे या ठिकाणी हे मंदिर भुईसपाट करण्यात आले. यामुळेच या घेतलेल्या निर्णयामुळे जैन धर्मियातील भक्तांची प्रचंड भक्ती आणि श्रद्धा सर्व काही मातीमोल झाले आहे. या निषेधार्थ सकल जैन समाज एकत्र येऊन मूकमोर्चा काढून धुळे येथील माननीय कलेक्टर साहेब यांना निवेदन देऊन न्याय मिळावा अशी अपेक्षा करत आहे.
सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विले पार्ले मुंबई या ठिकाणी स्थित श्री एक हजार आठ पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर हे तीस वर्षापासून अतिशय चमत्कारी असं मंदिर होतं, ज्या ठिकाणी भक्त दररोज येऊन पूजा पाठ सर्व करत होते. परंतु बृहन्मुंबईच्या बी एम सीच्या मनमानी कारभारामुळे या ठिकाणी मंदिर भुईसपाट करण्यात आलं आणि तीस वर्षापासूनची सगळं सर्व समाजाची भक्ती ही जणू काही मातीत मिळाली. त्याच्या निषेधार्थ सकल जैन समाज आणि जिल्ह्यातील सर्व आमचा समाज एकत्र येऊन हा मूक मोर्चा काढण्यात आला आणि या निषेध मोर्चा काढून धुळे कलेक्टर साहेब यांच्याकडे निवेदन देण्यासाठी हा महामोर्चा आलेला आहे. याच माध्यमाने आमचे जैन साधू संत रस्त्याने विहार करत असताना त्यांची असुरक्षितता झालेली आहे. त्यांना वाहनांच्या माध्यमाने बरेचसे अपघात होत आहेत आणि ज्यांनी आपलं सर्वस्वचा त्याग केलेला आहे असे साधू संत देखील हे त्यांचं निधन होत आहे. त्यांची सुरक्षितता व्हावी, रक्षा सुरक्षेसाठी काही नियम करण्यात यावे यासाठी हा निषेध मोर्चा आहे. आणि तिसरं, जैन जे आमचे तीर्थ आहेत ते तीर्थ कुठल्याही पद्धतीचा आम्ही कोणाला त्रास देत नाही, तरी देखील अनेक तीर्थांवर अनुचित प्रकार होत आहे आणि तिथे ताबा बसवला जात आहे. त्याच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. अहिंसा परमोधर्म, जगा आणि जगू द्या, दया परोपकार क्षमा शांती असा मार्गावर चालणारा जैन समाज तरी देखील त्याच्यावर अत्याचार होत आहे आणि अत्याचार आम्ही सहन करत आहोत, परंतु त्याला प्रतिकार करण्याची शक्ती जैन समाजात आहे. ही एकतेच्या या महामूक मोर्चामधून या ठिकाणी आज दाखवून दिलेली आहे आणि भविष्यात असा कुठला अनुचित प्रकार होऊ नये, शासनाने या बाबतीमध्ये ठोस असे पाऊल उचलावे अशी मी आम्ही शासनाला प्रार्थना करत आहोत. परवाच्या दिवशी पुलवामा या ठिकाणी निरपराध अशा आमच्या भारतीयांवर पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी हल्ला करून या ठिकाणी त्यांना मृत्यूसदनी पाठवलेले आहे. मनुष्याला मोकळ्यापणाने जगण्याची या भारतात काही मुभा नाही का? जसा जैन समाजावर अन्याय झाला आणि हा देखील एक अनुचितच प्रकार पुलवामामधला आहे. अशा सर्व जे मृत आत्मे आहेत त्यांना सकल जैन समाजामार्फत आम्ही चिरशांती वाहतो, त्यांना चिरशांती मिळो आणि आमच्या भारतामध्ये सर्व नागरिक सुरक्षित राहो यासाठी भारत सरकार ठोस असे पाऊल उचलो अशी आम्ही त्यांना प्रार्थना करतो. ओम शांती शांती.
नमस्कार, Raj seven news channel.
एक धक्का और दो, पाकिस्तान तोड़ दो. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. अरे या दहशतवाद्यांचं करायचं काय? पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. एक धक्का और दो, पाकिस्तान तोड़ दो. एक धक्का और दो, पाकिस्तान तोड़ दो. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय, वंदे मातरम. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान दहशतवाद्यांचा
या जात विचारून हल्ला करणाऱ्या या पाकिस्तान अतिरेक्यांचा
धिक्कार असो.
नमस्कार, राज सेवन न्यूज चॅनल.